I News.
रस्त्यावर धावणाऱ्या शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा अपघात होऊ नये यासाठी ट्रॉलीच्या पाठीमागील भागाला रिफ्लेक्टर लावण्याचा अभिनव उपक्रम DR ग्रुपच्या वतीने बाजार समितीचे संचालक दीपक गोविंद सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आला. baglan तालुक्यातील शेतकरी नियमित आपल्या शेतात पिकवलेला शेतमाल बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणतात. रात्रीच्या वेळी घरी जाताना अनेकदा ट्रॉलीला पाठीमागून वाहन धडकून अपघात घडलेले आहेत, तर काही वेळा दुचाकी स्वारही ट्रॉलीला धडकून मृत पावले आहेत. हे अपघात रोखण्यासाठी बाजार समितीचे संचालक दीपक सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त अनाठाई खर्चाला फाटा देत ट्रॅक्टर ट्रॉलीच्या पाठीमागील भागाला रिफ्लेक्टर लावण्यात आले. सकाळच्या वेळेत बाजार समितीत कांदा विक्रीसाठी आलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलींना रेडियम रिफ्लेक्टर लावण्याचा उपक्रम राबविण्यात आला. यामुळे ट्रॉलीमागील येणाऱ्या वाहन चालकाला समोरच्या ट्रॉलीचा अंदाज येऊन अपघात टळणार आहे. या अभिनव उपक्रमाचे शेतकऱ्यांनी कौतुक केले. यावेळी बाजार समितीचे संचालक, व्यापारी, हमाल, मापारी, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
I News.